बया बया बया, माझा नवरा ऑफिसला चाललाय, लय भारी वाटायलय आज मला. पण का हो, तुम्ही मला सांगितलं नाही तो ऑफिस कुठे आहे ते?
अगं बायको, लय मोठं ऑफिस आहे. ऑफिस मध्ये बसून आहे ना नुसतं ऑर्डर घ्यायची आणि ऑर्डर द्यायची, एवढंच काम करायचं, बाकी काही नाही करायचं.
होय, मस्त काम करा बरं का ऑफिस मध्ये.
हा. हे बघ, आजपासून आहे ना एकदम प्रोफेशनल लाईफ जगायची.
हा
हा, असं कुटाने बिटाने करणं आता बंद.
चालतंय.
बरं चालतंय, येऊ का मी?
हा
मला ऑफिसला जायला आहे ना लेट होतंय. हा चल येतो.
बर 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 या. हो थांबा ना, मी काय म्हणते संध्याकाळी लवकर या.
काय? मग कॅन्सल करू का ऑफिसला जायचं?
नाही नाही नाही, जा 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 जा.
हा जातो.
आरामात जा.
बाया.
बाय.
ओ golu dada, अहो मी तुमच्याकडे येत होतो, पण तुम्ही कुठे चाललाय?
अरे काय करेन, कसा आहेस, बरा आहेस का? हाय हॅलो, मजेत आहे ना एकदम?
ओ golu dada, ताबी मला काय असं काय बोलताय याडवाकडे?
अरे येडं वाकडं काय, तुला तुझी तब्येत विचारली कशी आहे ते.
हा असं बोला ना मग.
हा.
बरं कुठे चाललाय तुम्ही?
मी ऑफिसला चाललोय.
ऑफिसला?
हा.
ओ golu dada, तुम्ही जर ऑफिसला गेल्यावर मला गावात कर मग दिवसभर. मी काय म्हणतो माहिती का, मला पण घेऊन चाला ऑफिसला.
अरे नको करण्या, मी ऑफिसला चाललोय, ऑन ड्युटी बारा तास आहे, तुला तिथं नेलं तर तू बोर होशील, त्यामुळे नको.
हाय. बरं मी काय म्हणतोय, तिथं झाडू पोछायचं काम होईल ना मग मला, मग तसा कंटाळून जायचं ना मी.
हा. अरे तसं कसं, ते चांगलं दिसन का करण? तुझा मित्र तिथं बॉस असणार आणि तू झाडू पोछाचं काम करणार आहे, ते योग्य दिसतं का मित्रा? नाही ना.
हाय.
एक काम कर, तू आपल्या घरीच राहा, मी संध्याकाळी ऑफिसहून आलो ना तुला एक रिंग मारतो, मग तू ये मला भेटायला.
काय बोलता?
हा. आणि बघ कसं आहे माहिती का, तिथं माझं वजन आहे, मी बॉस म्हणल्यावर तिथं माझ्याशिवाय पान हलत नाही रे, सगळं कसं माझ्या कंट्रोल मध्ये आहे.
बरं चालतंय चालतंय. हा. हा. हा बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे मला जावंच लागणार आहे मित्र.
बरं बरं चालतंय, जावा लवकर मग.
जाऊ का मी?
हा हा लवकर या पण हा.
हो, संध्याकाळी तुला कॉल करतो.
हा चालतंय चालतंय चालतंय.
बाय.
Bye bye.
अरे काय गोळ्या, कोट घालून कुठं?
सरपंच हे बघा, तुम्ही माझं लग्न लावून दिलंय ना, तुम्हाला माझा सार्थ अभिमान वाटेल असं काम करायला चाललोय मी.
अरे काय फाईल घेऊन काय बायकोला डिवोर्स देतो काय?
अहो सरपंच, बायकोला डिवोर्स देणं हे काय अभिमानाचं काम आहे का? हे लाज वाटण्यासारखं काम आहे.
हा मग कुठं निघालाय?
अहो मी ऑफिसला चाललोय.
ऑफिसला चाललाय का?
हो.
आईला गोळ्या, आज मला आहे ना लय आनंद झालाय बघ. तू लग्न झाल्यापासून आहे ना तू एकदम सुधारलाय बघ, आणि आता ऑफिसला पण जायला लागलाय. बरं मी काय तुला जास्त वेळ घेत नाही, ऑफिसला गेल्यानंतर तुला थंब द्यायचा असेल ना?
आ, सरपंच थंब द्यायची गरज नाही, ऑफिसला गेलं ना मी फक्त मालकाला थंब दाखवला ना ते ओळखून जातो की मी कामाला आलोय म्हणून.
मग? होय ना?
हा.
बरं बरं जा लवकर जा, तुला उशीर होईल ना, जा.
हा येऊ.
आईला बरं झालं बा, गोळ्या आहे ना सुधारला, लाईनीला लागला लग्न झाल्यापासून, बरं झालं.
मग भावकी उरकले नाही काम मग काय?
हा, वावरातले सगळे काम उरकलेत, नांगरून बिंगरून झाले, आगुटीचे काम उरकलेत सगळे.
हा.
काय आता घरी राहून म्हणजे बोर व्हायला लागले रे, करमना गेले.
माझं तसंच झालंय एकंदरीत, कामच नाही करणार काय माणूस ना.
काय बया, काय लोक असते, नुसतं रिकामट्याकडे आणि बसायचं, पायावर पाय टाकायचा आणि गप्पा झोडायच्या. काय आहेत आता काही लोक, इशारा समजून घ्याव त्यांनी.
कोण?
भांड्या आपल्याला बोलतीत का ती?
ते आपल्यालाच म्हणलीये ए आम्हाला नको काय बोलू, स्वतःच्या घरात बघा आधी लोकांनी.
का?
आपला नवरा इथं घरी आयतं बसून खातो आणि आपण काय करतो, लोकाला बाहेर न्यायला पाजळीत बसतो.
हा, माझ्या नवऱ्याचं नको काढू, ते ऑफिसला गेलेत कामाला. ऑफिसला माहितीये का काही मोठं ऑफिस असतं आलिशान, त्याच्यामध्ये काम काय त्यांना माहितीये का? ऑर्डर द्यायची, ऑर्डर घ्यायची, मस्त मोठ्या ऑफिसात काम करतेत ते. तुमच्यासारखं नाही इथं रिकामट्याकडे बसायचं, नुसत्या गप्पा झोडायच्या. इथं बोर झालं की दुसऱ्या चौकात जायचं, तिथं बोर झालं की पारावर जायचं, कुठं चहाच प्यायचं आणि कुठं ह्याला नाव ठेवायचं आणि कुठं त्याला नाव ठेवायची. काय बया, आम्ही बी काय रिकामट्याकडे लोकांना बोलत बसलो.
दुसऱ्या आयला मंदी लय बोलून गेली का रे आपल्याला?
हा हा ना, नाही नाही ते बोलून गेली आपल्याला.
आयला बरोबर माझं तर डोकं असं चिन झालंय बघ आता.
मग आता हा
आता दुसऱ्या चल गडे फाट्यावरून जाऊन एक एक चहा मारून येऊन गडे.
आले ही नंबर एक आयडिया सांगितली बघ भांड्या.
हा त्याच्याशिवाय डोकं काय शांत व्हायचं नाही माझं.
अरे बघ ना, नाही नाही ते बोलून गेली. चल डोकंच नाही चालायचं त्याशिवाय.
चालतं काय, चल.
पहिला ऑफिसचा पहिला दिवस आहे बुवा, पाय पडलं पाहिजे म्हणजे कसं दिवस चांगला जाईल. ए ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए ना आए, टेबल पुसना चाहिए. ए कोल्ड्रिंक आण रे मला. ए चार नंबर टेबल वर एक स्प्राईट दे. ए एक चहा. बाबा ऑर्डर काय आणू बोला? ऑर्डर काय आणू?
चहा आणायचा.
चहा आणायचा का? दोन कटिंग. बाबा हे घ्या तुमचे दोन चहा, हे घ्या. बरं बाबा चहा प्या आणि पटकन सांगा चहा कसा झाला सांगा बरं.
पहिली चहाची ऑर्डर सांगू, डोक्याला लय ताप झालाय.
हा ना
बरं बोला काय आणू?
दोन
अरे
गोळ्या
अरे गोळ्या काय करतोय इथं तू?
भांड्या दुसऱ्या तुम्ही इकडं
चहा प्यायला आलो, तू काय करायला
होय? अरे मी कामाला इथे.
कामाला का?
हा
इकडे होय कामाला,
ए गोळ्या एक सेल्फी, एक सेल्फी, एक
हा चल
इकडे होय.
सेल्फी काढ तुषार, काढ बघ.
भारी आहे.
हो जमतंय. दोन चार दोन चार.
दोन चहा, दोन चहा कडक.
हा कडक कडक. हा <laughs> काय तर म्हणे माझा नवरा लय मोठ्या ऑफिस मध्ये कामाला आहे. <laughs> आणि ऑफिस मध्ये काम काय?
का ऑर्डर द्यायची, ऑर्डर घ्यायची.
एकच चहा, दोन वडापाव, एक समोसा. <laughs> काय ऑफिस म्हणजे काय?
हसी
हॉटेल. आणि काम काय? थिएटरचं काम.
वेटर.
अरे ही कोण सांगणार आम्हाला? <laughs> आ? होय म्हणजे
ए काय बोलताय हे आणि कोणाबद्दल बोलताय?
अगं तुझ्या नवऱ्याबद्दल बोलतोय.
माझ्या नवऱ्याबद्दल?
हो.
ए ते ऑफिसात कामाला आहे.
अगं ऑफिसच्या नावाखाली ती तिकडे हॉटेलमध्ये काम करायलाय. <laughs>
ते मला सकाळीच सांगून गेले की मी ऑफिसात कामाला चाललोय म्हणून, आणि तिथं नुसतं बसून काम आहे. तुम्ही काय सांगताय?
विश्वास नाही ना आमच्यावर?
बिलकुल नाही.
ए तुझ्या ती दाखव, फोटो दाखव दाखव.
कसला फोटो?
हे बघा फोटो तुमचा नवरोबा आहे का? तरी पण विश्वास नसेल ना तर फाटावरला बांधते नाही का, त्याच्या हाटीलात कामाला आहे. आत्ताच आम्ही तिथून आलोय. आणि विश्वास नसेल तर स्वतः डोळ्यांनी जाऊन बघ.
हम्म.
होय, मला तर सकाळी म्हटले होते मी ऑफिसला चाललोय. माझ्याशी खोटं बोलता काय? बघतेच ह्यांच्याकडं.
अगं नुसतं बघू नको, चांगला हान त्याला.
हा तुम्ही नका सांगू मला काय करायचं.
हा लय हान बघ ऑफिसला कामाला.
एसी वालो ऑफिस. चल
बोला बोला पटकन बोला, काय ऑर्डर आणू?
एक वडापाव एक चहा इथं आणि दोन वडापाव पार्सल करा.
एक वडापाव, एक चहा, दोन वडापाव पार्सल.
हो
बोला तुम्हाला काय आणू?
हो मी
अ, बायको तू इथं?
तुम्ही इथं काम करताय म्हणजे हे तुमचं ऑफिस आहे?
हा हा
अयो, म्हणजे इथं तुम्ही ऑर्डर घेताय आणि ऑर्डर देताय
हा.
असं? बरं बरं,
बा- बायको पण तू इथं काय करते मला सांग ना.
काय नाही काय नाही, तुम्ही करा काम, आपण बोलू नंतर.
बर ठीक आहे चालेल.
हा
हो, आणा की राव लवकर ऑर्डर.
अहो, अ, आणतो आणतो लगेच आणतो.
का हो? तुम्ही लय दमला असताना आज.
हा ना, आज एक तर कामाचा पहिला दिवस, जरा दमल्यासारखंच झाले आणि एवढी सवय पण नाही ना काम करण्याची.
हा तुम्ही घरी चला, मस्तपैकी बाम लावते पायाला आणि चोळून देते. काय
हा चालेल. हा.
ए अरे तुम्ही अशा गुलू गुलू गप्पा मारीत काय चाललात? अगं म्हणजे तुला धडधड खोटं बोललाय ते. ऑफिसच्या नावाखाली तिकडे जाऊन हॉटेलमध्ये काम करायला. अगं त्याला झाप जरा, बोल जरा त्याला, हान जरा चांगलं.
उचलू ना आपण.
हा
हॉटेलमध्येच काम करताय ना, कुठं चोरा मारा करायला नाही गेले कोणाकडं, आणि तुमच्यासारखं आयतं बसून नाही खात ते, हॉटेलमध्ये काम करतायत. आणि काय झालं हॉटेलमध्ये काम केलं म्हणून? कुठलंच काम लहान मोठं नसतंय, सगळी कामं सारखीच असतात, आपल्या डोक्यात असतंय ते फक्त. माणसाला ना चोरीची लाज असावी, कष्टाची नाही. आले मला सांगायला. मला माझ्या नवऱ्याचा अभिमान आहे वेटर असल्याचा, आणि मला ह्या गोष्टीचा पण अभिमान आहे की मी त्यांना काम करायला सांगितलं आणि त्यांनी माझ्या शब्दाचा मान राखला. तुमच्यासारखा आयतं बसून नाही खात. चला हो.
प्लॅन फेल झाला राव.
चला.